नाशिक. साखरपुड्याच्या दिवशी उघड झाला प्रेमसंबंधाचा भेद, आयकर अधिकाऱ्याची आत्महत्या. देशभरात प्रेम प्रकरणांमधून निर्माण होणाऱ्या गुन्ह्यांची संख्या झपाट्याने वाढताना दिसत आहे. अशाच एका धक्कादायक आणि हृदय हेलावणाऱ्या घटनेने नाशिक शहर हादरून गेले आहे. साखरपुड्याच्या दिवशी आपल्या होणाऱ्या पत्नीचा दुसऱ्या पुरुषाशी असलेला अनैतिक संबंध उघड झाल्यानंतर नाशिक आयकर विभागातील एक अधिकारी हरिकृष्ण पांडे यांनी आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पांडे यांचा विवाह ठरला होता आणि त्या अनुषंगाने साखरपुडा पार पडत होता. मात्र याच दिवशी त्यांच्या होणाऱ्या पत्नीने आपल्या प्रियकराला मिठी मारल्याचा प्रकार त्यांच्या डोळ्यांसमोर घडला. या घटनेमुळे पांडे प्रचंड मानसिक तणावात गेले. नंतरच्या काही तासातच त्यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना समजताच कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. ज्यावेळी संपूर्ण कुटुंब लग्नाच्या तयारीत मग्न होतं, त्याचवेळी अशा धक्कादायक घटनेमुळे आनंदाचे वातावरण अचानक दुःखात परिवर्तित झालं. पांडे हे नाशिक येथील आयकर विभागात कार्यरत होते. त्यांनी स्वतःसाठी जोडीदाराची निवड केली होती. मात्र त्या संबंधांमध्ये दुसऱ्या पुरुषाचा हस्तक्षेप असल्याचं समजल्याने ते खचून गेले. ही बाब त्यांच्यासाठी इतकी असह्य ठरली की त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. विवाहपूर्व संबंधातील प्रामाणिकपणा, विश्वास आणि पारदर्शकतेचा अभाव यामुळे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहेत. प्रखर न्यूजसाठी भायासाहेब माळी, सटाणा.